परभणी ते मुंबई लॉंगमार्च. नाशिक प्रतिनिधी कार्यकारी संपादिका आशाताई मोरे, नाशिक. परभणी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यानजीक असलेल्या संविधानाच्या कोनशिलेची विटंबना समाजकंटकांकडून झाल्यामुळं निषेधार्थ आवाज उठवणाऱ्या दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी या भीम सैनिकाची पोलीस कोठडीत हत्या झाली. या परभणीमधील समाज बांधवावर, माय भगिनींवर अमानुषपणे कॉम्बिंग ऑपरेशन करून लाठीचार्ज केला गेला. या दरम्यान काल कथित विजयदादा वाकोडे साहेब यांच्याही या घटनेदरम्यान लढा देता देता हृदयविकाराचा झटका आला व त्यांचं निर्वाण झाले. या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ व न्याय मागण्यासाठी मागील महिन्याभरापासून जवळपास चारशे किलोमीटरपर्यंत पायी प्रवास करत आशिष भैया वाकोडे, सुधीर भैया साळवे व परभणीतील समाज बांधव काल सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिकमध्ये दाखल झाले. नांदूर नाका मार्गे बुद्धलेणीवर येऊन हा लॉंग मार्च विसावला होता. पायी चालल्यामुळे बऱ्याच बांधवांना पायाला सूज व जखमा झाल्या कारणानं त्यांच्या पायांना आराम म्हणून जय भीम ब्रिगेड कार्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक कर्डक यांच्या मार्गदर्शनानुसार टीमने चरणसेवा अर्थात पायांची मसाज हा उपक्रम बुद्धलेणीवर राबवण्यात आला. त्यात परभणीमधील भगिनींनी आणि बांधवांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. प्रसंगी माननीय उपस्थित बाळासाहेब कर्डक, कविताताई कर्डक तसेच जय भीम ब्रिगेडचे समन्वयक राजूभाई दाहिजे, अरविंद गांगुर्डे, रवींद्र वाघ, अजय निकम, आशीर्वाद धिवरे, मुकेश झनके, भाऊसाहेब दिवे, किशोर महाले, लक्ष्मण शिंदे, विशाल तांबे, रोशन सोळशे, राकेश खैरनार आदी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी कार्यकारी संपादिका आशाताई मोरे, नाशिक.